अर्धा तास.
हा हाय, काय करायचं तुम्हाला?
तुला दुकानात काय सामान घ्यायला?
मी उभा नाही राहणार म्हणजे नाही राहणार.
कोण नाही राहणार तू उभा? होय? उभा कोण नाही राहणार होय? उभा कोण नाही राहणार होय? हा हा, लोक काय येईल उभा राहायला? आर तुला बोलती, लोकांची आर तुला बोलती.
बरं हा बोला मी, आज बोल मी काय?
काय तोंडात मिरच्या खातो थांब जशी. दोन चार मिरच्या तोंडात घालतो. काय तोंडात मिरच्या घालतो, काय तोंडात मिरच्या घालतो दोन चार, थांब जशी. त्याचा आवाज येतो तुझा? हं? होय? काय तोंडात मिरच्या घालतो.
तुम्ही स्वतःला काय गुड मॉर्निंग भावंड बहिणो, काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा तुझे संगीत आहे चालला इकडं मस्तपैकी. सकाळी सकाळी बेत आवरलाय. तर सकाळी सकाळी अशी झनझन चमचम छमछम मटकीची उसळ केलेली आहे, बाजरीच्या भाकरी ज्वारीच्या भाकरी केल्या. पण तुम्हाला तर माहिती आहे ना, मला मटणा बिगर माही भूक जाती का, तुम्हाला माहिती आहे ना? हा मग काय, दाजीला पण तिकडं माझ्या दिलचं कळलं की राव. <laughs> ते म्हणतात दिलचं कळलं हो की. मग काय, दाजी येताना मस्तपैकी चिकन चिकन मस्त फुट चिकन घेऊन आले आणि शेवग्याच्या शेंगा पण आणल्या. दाजी म्हणले ही राक्षी नाही म्हणले, हिला नुसतं खायला लागतंय म्हणे. तर आता म्हणलं शेवग्याच्या शेंगा आणि चिकनची भाजी एकदम झणझणीत रबरबीत आपल्या गावाकडच्या असं करूया. मग त्याच्यामुळं शेवग्याच्या शेंगा मस्तपैकी अशा सोलून घेऊया. आणि या गावाकडच्या शेंगा त्या खूप म्हणजे मस्तपैकी होत्यात बरं का. काय काय हायब्रेड पण राहतात, काय गावरान जर शेंगा असल्या ना तर लय भारी होतात बरं का भावना बहिणं. बरं झालं नक्की आता पूर्ण व्हिडिओ बघा, पुढची रेसिपी बघा. तर चला आता इकडे आपण मस्तपैकी हे ना हे करणार आहोत शेवग्याच्या शेंगा चिकनमध्ये. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे शेवग्याच्या शेंगा मी थोडे याचे सालं काढून सैन नाही का आपण जे असं असं हे करतो तसं करून सैन आपण हे करून घेतल्या. हे बघा, याला मस्तपैकी धुवून घ्यायचं. इकडं आपलं शिजायला चिकन दिसलं का? फोन पडायचा नसलं. शेंगा आपल्याला अशा टाकायच्या त्याच्यात. हा हे बघा, चिकन मस्तपैकी धुवून सैना त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, टमाटर टाकलेला आहे आणि आता आपण टाकलेला आहे त्याच्यामध्ये शेंगा. आता याला काहीच करायचं नाही तुम्हाला, फक्त आणि फक्त याला शेंगायला असं वाफळून द्यायचं, वाफळून जायचं, पाणी टाकायचं काय काय करणं. आणि हो मी आहे ना न पाणी टाकता चिकन शिजत असते, तुम्हाला दाखवते थांबा एक मिनिट.
मी याच्यात नाही पाणी नाही टाकलं ना काही नाही, फक्त आणि फक्त मी चिकन टाकलं होतं शिजायला छानपैकी. त्यात कांदा, टमाटर,
किसी ऐसे इंसान को ढूंढना होगा जादू का रिश्ता हो।
हळद, मीठ. इकडं मसाला काढलेला आहे. हे आहे आपला कांदा, भाजलेला कांदा, हे खोबरं,
पीते नहीं आप?
हरभऱ्याची डाळ आणि हे तीळ आले का.
क्षमा करवाना छोड़िए, जब कई बार लेकर बना
अजून हे आहे कोथिंबीर
परिश्रम का फल मीठा होता है। मुझे भी मिला।
आणि हे आहे अद्रक लसूण. तर असं मस्तपैकी आता आजचा बेत चाललेला आहे. चला आता मसाला काढते मस्तपैकी. हे बघा कशी शिंगली आहे आपलं शेंग आहे का, कशी शिजली आहे का बघले का. तर अशी मी मस्तपैकी वाफेमध्ये आहे ना शिजून घेतलेलं आहे. तर याला ना धरला पाहिजे मला काही. आता टाकूया आपण भाजी मस्तपैकी. तुम्हाला चिकन म्हणजे मी तुम्हाला किती वेळेस म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगत असते, काय माहिती आहे का, जर समजा थोडं मटण असलं ना, पावशेर मटण असलं ना, तुम्ही त्याच्यामध्ये थोड्या पावशेर शेंगा टाकल्या, पावशेर गोबी टाकली किंवा पावशेर वांगे किंवा पावशेर बटाटे, पावशेर डाळ असं काही टाकलं ना थोडं, तर खूप सारं मस्त पण होऊन जाते आणि छान पण लागते ते चवीला. आणि एक हे होऊन जाते किंवा ते नुसतं मटणच खाण्यापेक्षा आहे की नाही, खरे का खोटे, आणि छान लागते. मी तर अशीच करत राहते. दाजीने आणलं होतं सकाळी 3 पावशेर मटण आणलं होतं आणि मग त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे का, मी म्हणलं चला आता याच्यात थोडे, तर मग मी असं केलं. तुम्ही पण नक्कीच बघा अशा शेंगा करून. आता टाकूया आपण आपला मसाला. तर मसाला तुम्हाला दाखवते. हे आपल्या घरचा मसाला आहे, ह्यो काळा, हे थोडा घाटी मसाला आणि ही थोडी परवीना. परवीना असो किंवा नसो काय नाही होत. हे थोडं लाल तिखट टाकलं, हे काश्मीरी आहे, थोडे जिरे टाकले. आता हे मसाला आपण ह्याच्यात टाकू. आणि जे आपला मसाला आहे का हे काढलेला, हे बघा, हे मसाला आपण ह्याच्यात टाकू.
त्याला तेल सुटूस तर आपण भाजून घेऊ. मस्तपैकी कमी आचेवर आहे ना, छान असे भाजून मसाला आपला तेल सुटेपर्यंत भाजायचा. कधी पण कोणची पण आपली तुम्हाला जर चिकन करायचं असलं, मटण करायचं असलं तर ही टिप वापरायची. काय माहिती आहे का, स्लो गॅस करायचा. स्लो गॅस करून सही ना मस्तपैकी त्याच्यावर 5 मिनटं मस्त असा तेल निघूस तर त्याच्यातून मसाल्यातून मसाला येतो, म्हणजे छान लागते चवीला पण छान येते आणि हे लागते. होय, मटणामध्ये पण करू शकताय तुम्ही. तर मसाला <laughs> आपला भाजलेला आहे, मग तेल सुटलंय. 5 मिनिटं झालेत, आपण आपला मसाला मस्त असा हे करून घेतलाय. आणि आता टाकलंय चिकन. जेवढा तुम्हाला शरवा करायचा आहे तेवढा करा, आहे की नाही. हे तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर. इकडे मी गरम पाणी ठेवलंय बरं का, गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं ना मग छान भाजी होऊन जाते. तरी पण आलेलं आहे आपल्या भाजीला. आता आपण काय करू माहिती आहे का, हे थोडं गरम झालेलं आहे पाणी, मग आता टाकू. झाली आहे आपली मस्तपैकी भाजी. या मग सगळ्या जणी आज बाजरीची भाकर आणि शेवग्याच्या शेंगा चिकन मध्ये ते पण खायला झन झन चमचम चमचम. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपलं फेसबुकचं अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग, त्याला पण फॉलो करा. दाजीचं इंस्टाग्रामचं आहे अंकुश गायकवाड 172, आणि मग तुम्हाला माहिती आहे संगीता गायकवाड 17 इंस्टाचं, तर तिथं पण फॉलो करा आणि सांगा जा आणि की तुम्हाला कशी रेसिपी वाटली कशी नाही, आहे की नाही. लव यू सगळ्यांना, बाय, टेक.